दोन हजार चोवीस हा वर्ष निवडणुकींचा वर्ष आहे. नवीन वर्षात कधीही लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. त्यासाठी सगळ्या पक्षाचे इच्छुक उमेदवार देखील आता तयारीला लागले आहेत. निवडणूक लढायच्या तयारीला नाही तर आपल्याला कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल याबाबतची चाचपणी करताना पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने राजकीय घडामोडींना देखील आता वेग आलाय. पुणे आणि Pimpri-Chinchwad हा ajit pawar यांचा बालेकिल्ला मानला जातो. दादांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात धक्का लागू शकतो अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. कारण ajit pawar यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे संजोग वाघेरे हे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. आज वाघेरे यांनी मातोश्रीवर पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भेट घेतली. या भेटीनंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या बालेकिल्ल्यात चर्चांना उधाण आलंय. वाघेरे यांनी आज ठाकरेंची भेट घेतली असून मावळ लोकसभा लढवण्यासाठी एक इच्छा आज ठाकरेंसमोर त्यांनी व्यक्त केली. गेली दोन टर्म वाघेरे लोकसभेची तयारी करत होते, पण त्यांना लोकसभेची संधी दिली गेली नाही. यंदा त्यांना लोकसभेसाठी संधी मिळावी अशी अपेक्षा आज uddhav thackeray यांच्याकडे त्यांनी व्यक्त केली आहे. त्यावर ठाकरेंनी त्यांना दोन दिवसाचा वेळ मागितला असून त्यांचा निर्णय आल्यानंतर पुढची भूमिका वाघेरे जाहीर करतील असं कळतंय. जर उद्धव ठाकरेंनी सकारात्मक उत्तर दिलं तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला हा पक्षप्रवेश मातोश्रीवर पार पडणार आहे. आता आपण वाघेरे कुटुंबियांबद्दल थोडक्यात समजून घेऊयात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाघेरे यांचा ठाकरे गटामध्ये प्रवेश करणं हे ajit pawar गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. कारण संजोग वाघेरे हे Pimpri-Chinchwad राष्ट्रवादीतलं मोठं प्रस्थ आहे. त्यांचे वडील देखील राष्ट्रवादीमध्ये होते. त्यांनी sharad पवार यांना भक्कम साथ दिली. पवार घराण्यावर त्यांचं विशेष प्रेम आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर वाघेरे यांच्या मनात चलबिचल सुरू होती. सुरुवातीला sharad पवार यांच्यासोबत राहिलेले वाघेरे पुढील राजकीय समीकरणे लक्षात घेऊन ajit pawar यांच्यासोबत गेले. मात्र मावळमधून उमेदवारी मिळण्याच्या शक्यता धूसर दिसू लागताच त्यांनी ठाकरेंची भेट घेतली आणि भेटीनंतर नवीन वर्षाच्या सुरुवातीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार असल्याचं कळतंय. संजोग वाघेरे यांची राजकारणाची सुरुवात राष्ट्रवादी या पक्षातून झाली. शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्या नावाचा चांगलाच दबदबा आहे. ajit pawar यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. Pimpri-Chinchwad शहरातील संयमी आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी आतापर्यंत नगरसेवक, महापौर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अशी महत्त्वाची पदे भूषविली आहे. म्हणून जर वाघेरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला तर ajit pawar यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मात्र तत्पूर्वी ajit pawar हे वाघेरे यांची समजूत काढणार का हे पाहावं लागेल. त्याचसोबत लोकसभा उमेदवारी देण्यासंदर्भात त्यांना काही आश्वासन ajit pawar देणार का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.